आज परिवर्तन महाशक्तीचा जो पहिलाच मेळावा आहे, या मेळाव्याला प्रथम उपस्थित असलेले सर्व, समोर मंचावर असलेले सर्व आमचे बांधव भगिनींनो, आमचे सैनिक मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज, आदरणीय बच्चूभाऊ कडू, राजू शेट्टी साहेब, चटप साहेब आणि आमचे शंकर अण्णा. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, आजपर्यंत सैनिकांचं काम होतं फक्त देशाच्या सीमेचं रक्षण करणं, पण सैनिकांना राजनीतीमध्ये उतरायची गरज का पडली? गरज याच्यामुळे पडली की शेतकऱ्याला न्याय भेटाना, सैनिकांना न्याय भेटाना, महिलेवरचे अत्याचार थांबाना. आता धनंजयने सांगितलं, अरे ह्यांनी किती किती खाल्लंय, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा बनला त्याच्यामधलं तरी खाऊ नका, एवढे नीच लेवलला खाली गेले ते. काहीतरी लाज सर्व वाटली पाहिजे. आज न्याय कुणालाच भेटत नाहीये. मग आज न्याय भेटत नाही म्हणून न्याय देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशातले आज, पण त्यांना सैनिकांना ज्या शासनाच्या GR प्रमाणे ज्या जागा द्यायच्या होत्या आतापर्यंत दिल्या नाही. आणि हे काय सांगतात, आम्ही सैनिकांचा खूप सन्मान करतोय. अरे तुम्ही सैनिकांचा वापर फक्त सत्तेमध्ये जाण्यासाठीच केला. आज मी पूर्ण सैनिकासमोर आणि महाराष्ट्राच्या मुले आहेत, सैनिकांचे, शेतकऱ्यांचे मुले आहेत आम्ही. आज आमचा जो सैनिक आहे, आज आमच्या पित्याच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. मित्रांनो, उतरला काय तुम्ही? आवाज कमी येतोय, त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे. सर्व सैनिक जोपर्यंत आमच्या पित्या शेतकऱ्याला हक्क भेटत नाही त्यांच्या एकच विनंती करायची आहे. जरांगे पाटला सुद्धा शेतकऱ्याचा पुत्र एक संघर्ष योद्धा आहे. दादा तुम्ही या, जर खराच न्याय द्यायचा असेल तर विधान भवनामध्ये जाऊन न्याय द्यावा. का तुम्ही जे वक्तव्य केलं त्याच्यामुळे आमच्या सर्व सैनिकांच्या छात्या फुटल्या. आज राजकारणामध्ये ज्याच्या हातामध्ये पॉवर आहे तोच न्याय देऊ शकतो. त्यांच्या हातात पॉवर दिला पण यांनी भ्रष्टाचारच केला फक्त. आणि त्याचं जिवंत उदाहरण आहे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा.